आंतरराष्ट्रीय पातळीवरील इनरव्हिल संस्थेच्या शताब्दी वर्षानिमित्त आणि इनरव्हिल डिस्ट्रिक्ट तीनशे सतराच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कोल्हापुरात दोन दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन स्वर्ण बहार येत्या वीस आणि एकवीस जानेवारी रोजी हॉटेल सयाजी येथे आयोजित करण्यात आले आहे. या राष्ट्रीय परिषदेचे यजमानपद यंदा इनरव्हिल क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजला मिळालेलं आहे, अशी माहिती डिस्ट्रिक्ट चेअरमन वैशाली लोखंडे यांनी पत्रकार बैठकीत दिली. तसेच या अधिवेशनासाठी दिल्लीहून संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षा प्रीती गुगनानी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. परिषदेच्या पहिल्या दिवशी उत्कर्ष पाटील यांच्या वतीनं चाळीस जयपूर फूटचे वितरण आणि डिस्ट्रिक्ट तीनशे सतराच्या वतीनं शंभर शिलाई मशीन आणि इनरव्हिल सनराईजच्या वतीनं पन्नास तृतीयपंथींना मेडिकल किट, साडी, बांगड्या आणि गजरा देण्यात येणार असल्याचंही वैशाली लोखंडे यांनी सांगितलं.
Inner Wheel District three one seven तर्फे आम्ही इथे कोल्हापूरमध्ये हॉटेल सयाजीमध्ये Golden Jubilee celebration of Inner Wheel District three one seven आणि पन्नासावी डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स आयोजित करत आहोत. कॉन्फरन्सचं संयोजन कोल्हापूर क्लब ऑफ इनरव्हिल क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजतर्फे प्रेसिडेंट मनीषा जाधव यांनी जबाबदारी आणि ममता गद्रेंनी घेतले, त्यांनी आयोजन केलेलं आहे. आणि आप आम्ही या कॉन्फरन्समध्ये शंभर सुईंग मशीनचं प्रदान करणार आहोत, चाळीस जयपूर फूट आहेत आणि एकवीस तारखेला कोल्हापूर सनराईजनी पन्नास ट्रान्सजेंडर लोकांसाठी एक त्यांच्या गरजेच्या वस्तू द्यायचा, मेडिकल किट द्यायचा एक प्रोजेक्ट आपण करत आहोत त्या ठिकाणी. ह्या दोन्ही कार्यक्रमासाठी असोसिएशन ऑफ इंडियाच्या प्रमुख प्रीती गुगनानी जी हजर राहणार आहेत आणि ह्या कॉन्फरन्समध्ये चारशेहून अधिक महिलांचा, इनरव्हीलच्या भगिनींचा सहभाग असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या कॉन्फरन्समध्ये आपण स्टॉल्सचं आयोजन केलेलं आहे. बसंत हॉल आणि विक्टोरिया हॉलमध्ये महाराष्ट्रातील विविध भागातून लोक येणार आहेत. त्यांनी विविध वस्तूंचं तिथे स्टॉल्सचं आयोजन केलेलं आहे. तर ह्याचा मॅक्झिमम लोकांनी, कोल्हापूर शहरातील लोकांनी त्याचा उपयोग घ्यावा आणि त्या स्टॉल्सना व्हिजिट द्यावी अशी आमची आशा राहील.
यावेळी उत्कर्ष पाटील, ममता गद्रे, वसुधा लिंगरज, रितू वायचळ, शर्मिला खोत, मनीषा जाधव, स्मिता खामकर आदी उपस्थित होते.